सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. मी पवार दुर्गा. आंतरराष्ट्रीय पर्यावरण बहुउद्देशीय संस्था या संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त महाकाव्य स्पर्धा 2024 आयोजित. तर स्पर्धेचा विषय आहे माझ्या शेतकऱ्यांच्या व्यथा. तर मी या विषयावर कविता सादर करणार आहे. या गारांनी मात्र थैमान घातले, या गारांनी मात्र थैमान घातले, कुणब्याचं पीक सगळं कसं नासले. बघून नयनी अश्रू साचले, बघून नयनी अश्रू साचले, हृदयात त्याच्या दुःख किती दाटले. भाजपा काँग्रेस सेना नको कोणती पार्टी, भाजपा काँग्रेस सेना नको कोणती पार्टी, इथे उपाशी मरतात माझ्या शेतकऱ्यांची कार्टी. जाणेल का कोणी त्याच्या त्या व्यथा, जाणेल का कोणी त्याच्या त्या व्यथा, वेदनांची कोणी दाखवेल का कथा. आभाळभर दुःखांची कुठे ठेवू गाथा, आभाळभर दुःखांची कुठे ठेवू गाथा, कोणत्या सरकारसमोर ठेवू दुःखांचा माथा. हतबल झाला आता माझा हा शेतकरी, हतबल झाला आता माझा हा शेतकरी, नेते मात्र राजकारणात रोज घोळ करी. धन्यवाद.